नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 13 ऑगस्ट प्रोमोमध्ये चारूची लबाडकी ओवी बरोबर ओळखते आणि पुन्हा चारूच्या प्रेग्नन्सीच्या मागे लागते. यामध्ये उमा पण मागे राहत नाही, ती आता नवीनच आयडिया काढते. रघुनाथ कामावर जायला लागतो, ती थांबवते आणि म्हणते आपण घरातल्या घरात चारूची चोरवटी भरून घेऊया. नाही म्हणजे महत्त्वाचं म्हणजे चारूला आणि तिच्या बाळाला त्रास व्हायला नको. रघुनाथ म्हणतो, उमा तुम्हाला जे योग्य वाटतं ना ते करा, मी तुम्हाला तुमच्या कुठल्याही कामात अडवणार नाही. तुम्हालाच काय, पण यापुढे मी कुणालाच अडवणार नाही. ओवी शिनूकडे चालली असते. चारू म्हणते, ओवी थांब, तुला आता ह्या घरात येता येणार नाही, कारण माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी तू बोललेली मला चालणार नाही. आता ओवीला चारूची अक्षरशः कीव येते. ती तिच्याकडे बघत निगेटिव्ह मान हलवते, कारण चारूला कल्पना पण नसते की तिचं खरं सत्य ओवी समोर आणणार. आता ओवीचा काय धमाका असणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.